उदय सामंतांसोबत वीस आमदार, संजय राऊत यांच्या वक्तव्याने खळबळ. पालकमंत्रीपदाच्या निवडीनंतर महायुतीमध्ये राजकीय खलबते सुरू झाली आहेत. महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या असंख्य समर्थकांनी काल राजीनामे दिले आहेत. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. महायुतीचे सरकार स्थापन होताना मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे नाराज होते, तेव्हा सामंतांचा उदय होणार होता असा दावा संजय राऊत यांनी केला होता. उदय सामंत यांच्यासोबत वीस आमदार आहेत असं त्यांनी म्हटलेलं होतं. भाजपवाले महाराष्ट्रातील सगळे पक्ष फोडतील, फोडाफोडी हेच भाजपचे राजकारण झालेले आहे. सध्या उदय सामंत मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत दावोस दौऱ्यावर आहेत आणि त्याचवेळी उदय त्याचवेळी संजय राऊत यांनी राजकीय बॉम्ब फोडला आहे. आता याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. रायगड आणि पुणे या दोन जिल्ह्यासह काही जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली आहे. पालकमंत्रीपदासाठी इच्छुकांची गर्दी वाढलेली आहे. अशा वेळेला शिवसेना व राष्ट्रवादी या दोन्ही पक्षातील काही आमदार वेगळा गट तयार करून भाजपासोबत जाण्याच्या विचारात असल्याची चर्चा सुरू आहे.